खूप जणांना प्रश्न पडतो की छोट्या कुकरमध्ये भात आणि डाळ कशी लावायची. तर हा माझा 5 लिटरचा कुकर आहे, खूप छोटा आहे. त्यामध्ये अशा टाईपचा तुम्हाला एक प्लेट भेटेल आणि एवढ्या साईजचे छोटे डबे मिळतात 2, त्यातला मी एकच यूज करते. या डब्यामध्ये एकच बसतोय. हा डबा पण असा ठेवलेला आहे ॲज it is. तुम्ही त्यामध्ये मीठ घालून ठेवायचे. अशी छोटीशी प्लेट आहे ती आज जी जात असेल ती ठेवून द्यायची आहे. इथे बघा कुकर काळा होतो म्हणून मी काय करते, 2-3 दिवसातून एकदा लिंबाच्या फोडीत टाकते, जेणेकरून कुकर खूप स्वच्छपणे निघतो आपला. आणि सोबत मी इथे लावलेलं आहे मुगाची डाळ आणि टोमॅटो टाकलेला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, खूप छान शिजते. आणि आपण स्टोव पण लावून घ्यायचं आहे बघा. आणि आपला डाळ भात हा रेडी होणार आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच कुकर शिट्ट्या होतं त्याच्या. बघा आपली डाळ पण छान शिजलेली आहे आणि भात पण चांगला शिजलेला आहे. आणि थोडंसं गार झाल्यानंतर तुम्ही वाटे उचलायचे, गरम गरम उचलता येणार नाही आहेत, पोळतील तुम्हाला. थोडंसं प्लेटवर पाणी साईडला बाजूला काढून पाणी मी बाजूला केलेलं आहे. तरीसुद्धा भात खूप गरम आहे, त्यामुळे मी काय केलेलं आहे, असं पक्कड अशी कडेला अशी छान अशी खुपसून अशी छान पकडून असं बाहेर काढलेलं आहे. बघा किती छान आपला भात शिजलेला आहे इथे. इथे बघा डाळीला फोडणी कशी द्यायची. मी काय केलेलं आहे, जिरे, मोहरी आणि थोडासा लसूण छान असा मी इथं तेलामध्ये टाकून ठेवलेला आहे फोडणी देण्याकरता. डाळ थोडीशी एकजीव करून घेत आहे इथे. तुम्ही मिक्सरला जरी केली तरी चालेल, पण मी मिक्सरला काही गरज नाही, खूप छान शिजली आपली डाळ, त्यामुळे थोडंसं वरच्यावर मी केलेलं आहे इथे. छान भाजल्यानंतर आपली हळद टाकायची आहे आपल्याला. आणि हळद पण जास्त छान अशी हलवून घेऊन मी त्यामध्ये आपली डाळ टाकलेली आहे. मीठ ऑलरेडी आपण घातलं होतं, सो थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये. डाळ शिजण्याकरता मी मिठाचा वापर केला होता, त्यामुळे मी मीठ घालत नाही आहे. थोडंसं पाणी घालून छान अशी आपली डाळ एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. छान अशी उकळी आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून आपले मस्त असं वरण तयार झालेलं आहे आपलं, बघू शकता इथे. थोडा वेळ असंच ठेवून देणार आहे मी एकजीव होण्यासाठी. इथे चपाती ठेवलेले आहे, अर्धी चपाती. त्यानंतर थोडंसंच मी इथं पावटे ठेवणार आहे साईडला, थोडेसे साईडला पावटे ठेवलेले आहेत बघा. मुलांना पावटे जास्त तिखट नाही आहे ही भाजी. त्यानंतर थोडंसं भात वर ठेव दिलेला आहे, साधारण एक पळी भात आहे. आणि छान असं इथं 2 पळ्या आपण वरण देणार आहे त्यांना. थोडंसं वरण त्यांना जरी पिलं तरी चालेल बघा. आणि अशा रीतीने मी मुलांचं ताट तयार केलेलं आहे. हे छोट्या मुलाचं ताट आहे. तिखट थोडंसं कमी वापरायचं. काश्मीर लाल मिरची पावडर वापरली की भाजीला कलर पण खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते आणि तिखट पण खूप लागत नाही मुलांना. आणि थोडं थोडं तिखट दिलं तरी चालेल मुलांना, सवय लगेच लागून जाते त्यांना.